दिनांक एक जून रोजी सिन्नर शहरातील गणेश पेठ भागात पोपट दत्तू एखंडे वय त्रेसष्ट वर्ष राहणार तापकिरी नगर काळेवाडा पिंपरी तालुका हवेली जिल्हा पुणे यांना काही लोकांनी काका इथे शंकराचे मंदिर कुठे आहे असा प्रश्न विचार तुमच्या हातातील अंगठी काढून ठेवा नाहीतर तुमचे बरे वाईट होईल असे सांगितले. त्यांना देखील भुलीप्रमाणे वाटत त्यांनी ते जसे बोलतील तसे त्यांनी केले. त्यानंतर त्यांच्या खिशातील रुमाल काढून सोन्याची अंगठी त्यात गुंडाळून त्यांना देण्यात आली. ते थोडे पुढे गेले. त्यांना संशय आल्यानं त्यांनी रुमाल उघडून बघितला असता ते फसले गेल्याचे त्यांना समजले. त्यावरून त्यांनी दोन जून रोजी सिन्नर पोलीस स्टेशन गाठत सर्व हकीकत पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना सांगितली. त्यावरून सिन्नर पोलिसांनी गुन्हा दाखल करत पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सूच यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी एक पथक तयार केले. त्यात पोलीस नाईक नवनाथ पवार, समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांनी चक्र फिरवली. त्यात पोलीस नाईक समाधान बोराडे यांना गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की सदरील लोक हे येवला तालुक्यातील आहे. त्यानुसार त्यांनी सापळा रचत सावरगाव तालुका येवला जिल्हा नाशिक येथून पाच जून रोजी मदारी वस्तीवरून अफजल अजमद मदारी वय बावीस वर्ष, अल्ताफ मस्तान मदारी वय पंचवीस वर्ष, नजमुद्दीन फतू मदारी वय सत्तावन्न वर्ष राहणार लकटकोट विंचू रोड येवला यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्यांना सहा जून रोजी न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने दहा जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तपासादरम्यान गुन्ह्यातील दहा ग्रॅम वजनाची बहात्तर हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी व गुन्हा करतेवेळी वापरण्यात आलेली नव्वद हजार रुपयांची मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा जे के शहाण्णव अडुसष्ट असा एकूण एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात सिन्नर पोलिसांना यश मिळाले आहे. त्यात गुन्ह्यातील चौथा आरोपी इरफान मस्तानी मदारी हा फरार होण्यात यशस्वी झाल्याने पुढील तपास सिन्नर पोलिसांकडून सुरू आहे. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी अ, अडीच पावणे तीन वाजताच्या दरम्यान सिन्नर शहरामध्ये पंढरीनाथ भाऊसाहेब खर्डे यांच्या दुकानाच्या जवळ फिर्यादी पोपट दत्तू एखंडे वय त्रेसष्ट वर्ष, राहणार हवेली, जिल्हा पुणे या व्यक्तीमध्ये व्यक्तीस तीन ते चार अनोळखी इसमांनी काका शंकराचं मंदिर कुठं आहे म्हणून बाजूला घेऊन त्याच्या हातातील अंगठी काढून ठेवायला भाग पाडलं आणि ती अंगठी एका रुमालामध्ये गुंडाळून तो रुमाल त्यांच्या जवळ दिला आणि आता पाठीमागं न बघता तुम्ही निघून जा, कारण वातावरण खराब आहे अशा पद्धतीचं एक वातावरण निर्मिती केली. आणि पुढे गेल्यानंतर त्या इसमानं तो रुमाल बघितला असता त्याच्यामधली अंगठी दहा ग्रॅमची त्याच्यामध्ये नव्हती. त्याच्या लक्षात आलं की आपण फसवलं गेलेलं आहे. त्यांनी सिन्नर पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद नोंदवली. गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस चौतीस प्रमाणे हा गुन्हा नोंदवला होता. त्यानंतर माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड पालवे सरांनी आम्हाला सूचना दिल्या की सदरचा गुन्हा उघडकीस येणं गरजेचं आहे. आणि सातत्यानं त्याच्यामध्ये पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार समाधान बोराडे, आमचे काकड, कोकाटे या सर्व पोलिसांनी सातत्यपूर्व माहिती काढून या गुन्ह्याचा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये इतरत्र अशा पद्धतीचे झालेल्या गुन्ह्याचा अभ्यास केला, गोपनीय माहितीगार बनवले आणि त्याच्यातून हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये चोरी फसवून घेतलेली जी दहा ग्रॅमची अंगठी आहे ते रिकव्हर करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. हा गुन्हा करताना जी दुचाकी आरोपीने वापरली होती ती दुचाकी सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केलेली आहे. त्यामुळं सदरचा गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांनी अतिशय मेहनत घेऊन उघडकीस आणलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सिन्नर शहरातील आणि परिसरातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीची बतावणी करणे हा एक गुन्ह्याचा प्रकार असून मोठमोठ्या शहरामध्ये हा सातत्यानं होत असतो. मी आम्ही पोलीस आहोत, पुढं दंगा चालू आहे, सोन्याचे दागिने काढून ठेवा, किंवा मी कुठल्या जर विभागाचा शिपाई किंवा कर्मचारी आहे किंवा वातावरण खराब आहे, तुमच्या सोन्याच्या वस्तू झाकून ठेवा, अशा पद्धतीचं जर कोणी सांगत असेल तर त्याच्याकडं लक्ष न देता त्यांच्यापासून बाजूला होऊन आजूबाजूच्या लोकांना तसं इन्फॉर्म करावं किंवा डायल एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी. धन्यवाद.